हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तर आज ना मी निघालेले होते शेगाववरून. अगोदर सासरी जाणार आहे आणि त्यानंतर ना जे मूळ गाव आहे आहोंचं, तिथे जी ग्रामदेवता आहे तिथे सुद्धा जाणार आहे. तर नक्कीच हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर आहे. आणि आम्ही आज ना काय काय प्रवासाचा आनंद जो घेतला आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेगळा काही पैसे देऊन आनंद मिळवायची खरंच काही गरज नसते. निसर्ग ना आपल्याला खूप काही आनंद देत असतो, तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. संध्याकाळचे ना 5 वाजलेले होते आम्हाला निघायला आणि गाई वासरंसुद्धा गोठ्याकडे वळत होते, कारण ना त्रिसांजेची वेळ होती आणि हंबरडा फोडणारे पिल्लंसुद्धा गोठ्यात आईची वाट बघत असतात. तर आम्हाला ना इतकं छान ह्या गाई वासरांचं दर्शन झालं. त्यानंतर बघा खामगाव येथील ही नदी माहिती नाही कुठली आहे तर, पण ना एवढं सारं पाणी होतं. निर्माल्य मला अर्पण करायचं होतं, त्यामुळे इथे थांबलेलं होतं. हरतालिकेचं निर्माल्य अजून माझ्याकडे तसंच होतं, कारण निर्माल्य इकडे तिकडे आपण नाही फेकू शकत, पण खूप मला भीती वाटत होती तिथे पाण्याची. त्यानंतर ना घरी आलं तर बाप्पांचा चेहरा तुम्हाला दाखवते. विवानला ना एकदम रुसल्यासारखे बाप्पा वाटत होते, कारण घरी सासू सासरे वगैरे कोणीच नव्हतं, ते सुद्धा गेलेले होते गावी. तर बघा बाप्पाची आरती वगैरे केली घरी आल्यानंतर आणि मुलंसुद्धा कंटाळून गेले होते, तर झटपट ना आरती केली. त्यानंतर स्वयंपाक करून घेतला. लगेच तुम्हाला ना नेक्स्ट मॉर्निंगलाच भेटतीये मी. तर सुंदर असे ना जास्वंदाचे फुलं माझ्या घरी जे झाड आहे जास्वंदाचं त्याला लागलेले आहे. सकाळी ना सुंदर अशी पूजा वगैरे केली देवांची, त्यानंतर बाप्पाची आरतीसुद्धा करून घेतली. परत एकदा बाप्पा 2 दिवस एकटाच राहणार होता घरामध्ये. तर विवानला ना इथे ड्रॅगन फ्रूट खायचं होतं, तर त्यासाठी मी त्याला ड्रॅगन फ्रूट कट करून देते. मुलांना ना सगळे फ्रूट हे खाऊ घातले पाहिजे. फ्रूटमध्ये ना भरपूर व्हिटॅमिन्स मिनरल्स असतात. माझा ना आवाज खूप खराब झालेला होता, मला एवढी सर्दी आणि ताप होती 2 दिवस, पण तरीसुद्धा मी हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. मुलांनी बघा पटापट ना आवडीने सगळं फ्रूट खाऊन घेतलं. त्यानंतर आहोचं जे मूळ गाव आहे तिथे जाणार होतो ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी. तर लगेच निघालो, स्वयंपाक वगैरे काहीही केला नव्हता, कारण माझी तब्येतसुद्धा एवढी खूप खराब होती, मला एवढा ताप आलेला होता, तरी पण मी इथे तापेमध्ये चहा घेते. मला एवढी सर्दी झालेली होती आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता, माझा चेहरा पूर्ण लाल लाल झालेला होता. मुलांना आत्ताच कुठे बरं वाटायला लागलं तर मी सुद्धा आजारी पडले. तिथे छान ना नाश्ता वगैरे ऑर्डर केला आणि पार्सलच घेतला, चहा घेतला तिथे गरम गरम. इथे मुलांची मस्ती चाललेली होती.
कार्टून गॉगल घालून चाललं होतं फोटो सेशन. मग पार्सल घेतलं आणि परत प्रवासाला सुरुवात झाली. बारीक असा पाऊससुद्धा पडायला लागला होता. खूप छान वाटत होतं, वातावरण हिरवंगार होतं सगळीकडे आणि इकडे ना खूप जास्त पाऊस पडलेला होता. वर्षातून एकदा तरी आम्ही ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी जातो, कारण मुलंसुद्धा ना आपली ग्रामदेवता कुठली आहे काय मुलांनासुद्धा माहिती होऊन जातं. त्यामुळे आम्ही इथे ना दर्शनासाठी दरवर्षी वर्षातून एकदा तरी येत असतो. इथे ओटी नारळ घेतलं होतं. आज आम्ही एवढ्या दुरून दर्शनासाठी आलो, पण मंदिरच उघडं नव्हतं. ज्यांच्याकडे चावी असायची ना तेच गावाला गेलेले होते, त्यामुळे नाविलाजास्तव बाहेरूनच आम्ही दोन्हीही गेट लावलेले होते. बाहेरूनच इथे दर्शन वगैरे घेतलं आणि ओटी भरली. असं झालं ना तर खूप मनस्ताप वाटत होतं मला, कारण आम्ही एवढ्या दुरून आलेलो होतो आणि मुलांचं स्पेशली दर्शन घ्यायचं बाकी होतं. पण काही हरकत नाही, आम्ही गेटच्या बाहेरून दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिर परिसरसुद्धा खूप छान होता. तिथे भरपूर अशी छोटे छोटे मंदिरंसुद्धा आहे. त्यानंतर बघा तिकडे ना पाऊस पडतोय खूप जास्त मुसळधार आणि इकडे सुद्धा 5 मिनिटामध्ये पाऊस येईलच, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे किती मुसळधार इकडे पाऊस सुरू झालेला होता. बघा 5च मिनिटामध्ये ना पावसाचं इकडे प्रस्थान झालेलं होतं. एवढा मुसळधार पाऊस झाला, आम्ही अर्धा तास तिथे थांबलो आणि या पट्ट्यामध्ये ना इतका पाऊस झालेला होता गेले 3 महिन्यापासून आणि इथेच पाऊस पडतोय सतत. तर बघा दर्शन वगैरे झालं आणि बाहेर आले तर खूप छान व्ह्यू होता. आणि त्यानंतर तुम्हाला ना खालूनसुद्धा हे मंदिर दाखवतीये, एवढं सुंदर आणि खूप जुनं मंदिर आहे हे. चला दर्शन वगैरे झालं, त्यानंतर ना एका पाहुण्यांकडे जायचं होतं चहा वगैरे घ्यायला, तर त्यांच्याकडे निघालेलं आहे. तर बघा वीरू आणि विवान आणि त्याच्यासोबत त्या पाहुण्यांचा मुलगासुद्धा होता. तर छान मस्त बिस्किट खात मग दंगामस्ती करत आमचा प्रवास सुरू झाला होता. त्यांच्याकडे सुद्धा महालक्ष्मी असतात. तर बघा इथे त्यांच्याकडे ना अगोदर बघत होत्या त्या ताई साडी वगैरे कशी नेसवायची आहे. आणि इथे चाललं होतं जो नारोबा असतो त्यालासुद्धा ड्रेस वगैरे घालणं अशी तयारी चाललेली होती. तर इथे ना महालक्ष्म्यांचं आगमन झालेलं होतं, असं काढून ठेवतात अगोदर राशींवरती, ज्या धान्याच्या राशी असते त्याच्यावर. तर बघा साडी किती छान नेसवलेली आहे. अर्धा तास थांबलो तिथे आणि त्यानंतर लगेच जायचं होतं दुसरीकडे महालक्ष्म्यासाठी. 2 दिवस पाहुण्यांकडे जायचं होतं महालक्ष्म्यांसाठी, त्यामुळे इथला ना निरोप घेतला. महालक्ष्म्या खूप सुंदर बसवलेल्या होत्या यांनी. आणि तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.